आज आपण आपल्या गावामध्ये झालेल्या काही मंजूर झालेल्या काही विकास कामांच्या भूमिपूजन समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहोत. गणेगाव खालसा ते पद्मावती रोड त्याला ॲक्च्युली 15 लाख रुपये मंजूर झाले होते, परंतु GST वगैरे जाता 12,93,000चं लोएस्ट एस्टिमेट त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि गणेगाव खालसा ते पिंपळे खालसा याला जोडणारा रस्ता यालाही 15 लाख रुपये मंजूर झाले, तेही टेंडर 12 लाखापर्यंत खाली गेलेलं आहे. या दोन्ही कामांचा भूमिपूजन समारंभ आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आता हा आजचा कार्यक्रम असा आलाय की एका बाजूला आपण विकासाची कामं करतोय आणि पुढं आपल्याला लगेचच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक डोळ्यासमोर आहे. गणेगाव खालसामध्ये 20-21 सालापासून आतापर्यंत जवळजवळ 4 कोटी रुपयाची कामं या ठिकाणी झालेली आहेत. मग त्याच्यामध्ये 1 कोटीचा रस्ता आहे, जवळजवळ 2 कोटी 32 लाखाचा पूल आहे आणि मग बाकीची लहान मोठी कामं या ठिकाणी आपण मंजूर केलेली आहे. आणि मी जसं सांगत असतो की कामं कधी संपत नसतात. एक काम सांगितलं की दुसरं काम काही ना काहीतरी निघतंच. आता पूल झाला, मला काय सांगितलं, धूळ लय आमच्या घरामध्ये येते.
आता त्याच्यात माझी काही चूक आहे का? पण त्या विभागाचे जे अधिकारी असतील त्यांनी त्याची नोंद घ्या. हे खरं आहे की पूल झाला, पण दोन्ही बाजूनी जे अप्रोच रोड आहेत ते अप्रोच रोड तुम्ही जर व्यवस्थित त्या ठिकाणी केले नाही तर नागरिकांच्या अशा अनेक प्रश्नांना आपल्याला सामोरं जावं लागेल. खरं तर मी बापूंच्या बाजूला बसलोय. मी बसल्यापासून बापू सतत माझ्या कानात सांगतात की आमच्या गावात 15 तरी क्लास 1 अधिकारी आहेत. DYSP किती आहेत बापू? SP, DYSP भरपूर आहेत. आता मानसिंगरावनी तुम्हाला यात्रेला नेलं असेल कदाचित, आणि बापूंनी मला हे सांगितलं की गोरगरिबाच्या घरामध्ये लग्न जर असेल आणि वराड इकडून तिकडे जर न्यायचं असेल तर त्याला मोफत बस पुरवण्याचं काम हे मानसिंगराव आजपर्यंत सतत त्या ठिकाणी करत आले. त्याच्यामध्ये कोणाचाही भेदभाव केला नाही. आता मी याच्या आधी 3 निवडणुका या भागातून लढलो विधानसभेच्या. तुम्ही सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद मला दिला, पण वर्षभरापूर्वी जी विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेला नक्की काय झालं, माझं काय चुकलं ते काही मला काही कळालं नाही. निवडून आलो मी कमी मताने, पण त्याच्यामध्ये बापू आपलंही गाव मागं राहिलं, लोकसभेलाही मागं राहिलं आणि पंचायत समितीला मागं राहिलं. आणि याला जबाबदार मानसिंगराव तुम्ही आहे.
कारण मी परवा कवठ्याला एका कार्यक्रमाला गेलो होतो. एक माणूस आला माझ्यासमोर कागद घेऊन आणि त्याची मागणी काय होती, माझं नाव कवठे गटात आहे, त्या गटातलं कमी करून माझं नाव रांजणगाव गटात घाला. म्हणजे आता रांजणगाव गटात काय काय चाललंय याच्यावरून आपल्याला त्याचा अंदाज आला पाहिजे. पण ठीक आहे, कधी कधी समोरचे लोक जसं करतील तसं इच्छा असू दे नाही तर नसू दे, आपल्यालाही तसंच करावं लागतं. तर मी तर आता ही माझी 8वी निवडणूक झाली, 36 वर्ष झाले आमदार आहे मी, त्याच्यातलं 15 वर्ष मंत्री होतो, 5 वर्ष विधानसभेचा अध्यक्ष होतो आणि मग कधी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून, कधी सत्तारूढ पक्षाचा आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माझ्यासारख्याला काम करायला मिळालं. हे सगळं काम करत असताना नुसते तालुक्यापुरते प्रश्न नाही, तर तुम्ही ज्या वेळेला एखाद्या महत्त्वाच्या जबाबदारीच्या पदावर बसता त्यावेळेला अख्ख्या राज्याचा विचार तुमच्या डोळ्यासमोर असला पाहिजे आणि तोच विचार करून मग मी ज्या वेळेला शिक्षण मंत्री झालो, अनेक पालक मुलांना मुलींना घेऊन यायचे, यांना इंजिनियर करायचं, यांना डॉक्टर करायचं, यांना हे करायचंय, ते करायचंय, ॲडमिशन मिळत नाही, डोनेशन मागतात. मग मी एक निर्णय घेऊन टाकला की जेवढ्या जास्तीत जास्त कॉलेजला परवानगी देता येईल तेवढ्या कॉलेजला परवानगी दिली आणि जोपर्यंत मी शिक्षण मंत्री होतो तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये 40,000 इंजिनिअरिंगच्या जागांना मुलांना प्रवेश देता येईल एवढी स्थिती होती. मानसिंगराव, टाळ्या जरा लवकर वाजवल्या तुम्ही.
पण ज्या वेळेला मला पक्षाने सांगितलं तुम्ही आता शिक्षण विभागातून तुमची बदली वीज खात्यात झालेली आहे, त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये 1,40,000 मुलांना प्रवेश मिळेल एवढी कपॅसिटी आपण वाढवायचं काम केलं. आणि त्याच्यामुळं आज सामान्य कुटुंबातली मुलं इंजिनियर, डॉक्टर काय काय व्हायला पुढे यायला लागलेले. विजू शेठ थोरात बसले तिथं, कालच आले होते मला पत्रिका द्यायला, मुलाचं लग्न आहे म्हटलं. मुलगा काय करतो? म्हटलं एक मुलगा डॉक्टर आहे आणि एक मुलगा विमानाचा पायलट आहे. आणि विजू शेठच्या आयुष्याची सुरुवात कुठून झाली? हे दुसऱ्याच्या ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर चालवायचं काम करत होते, मेहनत केली, शेती चांगली केली, मुलांना चांगलं शिकवलं आणि त्याच्यामुळं आज त्यांचं जे काही समाजामधलं स्थान आहे, आर्थिकदृष्ट्या त्याच्यामध्ये सुधारणा झालेली आहे. अशी अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी देता येतील. ज्या वेळेला मी वीज मंत्री झालो त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये खूप लोड शेडिंग होतं. नवीन वीज निर्माण केली, मोठ्या मोठ्या टावरच्या लाईन टाकल्या. पूनमताई सारखे याच्या भांडायला आमच्या शेतातून चाललंय टावर, एवढं दुसरीकडून न्या, नाही वळवतायत असं दुसरीकडून. आणि त्याच्यानंतर 555 सबस्टेशन महाराष्ट्रामध्ये आपण उभी केली आणि त्याच्यामधून सुद्धा या राज्यातल्या विजेची टंचाई कमी करण्यासाठी जे काही काम केलं त्याच्यावर महाराष्ट्र आजपर्यंत चाललेला आहे. नंतर मला अर्थमंत्री व्हायला सांगितलं, मी अर्थमंत्री झालो. जास्त संधी नाही मला मिळाली, पण एक वर्षभर अर्थमंत्री म्हणून काम करताना काही निर्णय घेतले, मी ते आता सगळे सांगत बसत नाही. तर मग मला विधानसभेचा अध्यक्ष व्हायला सांगितलं. 5 वर्ष मी विधानसभेचा अध्यक्ष होतो.
विधानसभेचा अध्यक्ष म्हणजे हा वर्गाच्या हेडमास्टर सारखाच असतो. तिथं आहे का कोणी शिक्षक? त्याला पोरं आवरता आवरता नाकी नऊ येत आहे. मी खुर्चीवर गेलो की 288 आमदार म्हणजे मी सोडून चिडीचिप होऊन जायचे, कारण नियमाप्रमाणे काम चाललं पाहिजे. शेवटी आपल्याला समाजामध्ये आपली एक स्वतःची प्रतिमा त्या ठिकाणी तयार करावी लागते आणि हे सगळं राज्यभर काम करत असताना पक्षाच्या तर जबाबदाऱ्या होत्याच, पण आपल्याला वाटतं आमदार म्हणजे एका तालुक्याचा, मंत्री म्हणजे एका जिल्ह्याचा, पण ज्या वेळेला तुम्हाला राज्यभर काम करायला लागतं त्यावेळेला कदाचित आपण एखाद्या सुखदुःखाच्या कार्यक्रमात त्या ठिकाणी सहभागी होऊ शकत नाही. पण राज्यात काम करत असताना आपल्या मतदारसंघाकडे अजिबात दुर्लक्ष होता कामा नये ही भूमिका घेऊन मी काम करत राहिलो आणि त्याच्यामधून आज हे जे काही चित्र, विकासाचं चित्र आपल्या मतदारसंघात उभं केलेलं आहे ते आपण त्या ठिकाणी केलं. बापू म्हटले आम्हाला एक सभागृह बांधून द्या. बापू एकदा हे सगळे IAS, IPS, आमके DYSP वगैरे यांना गोळा करा एकदा सगळ्यांना, माझ्या वाट्याला काही शिल्लक नाही राहायचं काम. पण ठीक आहे, तुमची गावाची मागणी आहे, सामान्य माणसासाठी काम करायचंय आणि हेच काम करण्यासाठी तुम्ही मला निवडून दिलंय. मागच्या वेळेला काय दिशाभूल झाली असेल, काय चुकीचं सांगितलं गेलं असेल, त्याचा फटका मला बसला, पण मला थोडा बसला. मी आमदार म्हणून निवडून झालो, पण 1500 मताने निवडून गेल्यावर कोणत्या तोंडाने पक्षाला सांगायचं की मला मंत्रिपद द्या म्हणून. मी ज्या वेळेला मंत्री होतो त्यावेळेला निर्णय घ्यायचा अधिकार माझ्या हातात होता.
जो प्रश्न समोर येईल, आत्ताच तुमच्या ग्रँटचं तुम्ही सांगितलं इथं, इतका प्रयत्न करून सुद्धा आपल्या हायस्कूलला ग्रँट मिळत नव्हती. बरोबरीचे मंत्री असल्यामुळं एक फोन केल्याबरोबर आपल्या गावाला ग्रँट त्या ठिकाणी मिळाली. नाहीतर आपलं हे गावातल्या शिक्षकांचे पगार एकतर आपल्याला वर्गणीतून द्यावे लागले असते, नाहीतर आणखीन दुसरं काहीतरी त्या ठिकाणी करावं लागलं असतं. भीमाशंकर कारखान्याने दिवाळी गोड केली म्हणून सांगितलं, केली. हा कारखाना काय दुसऱ्या कारखान्यांच्या सारखा राज्यातल्या 40 आणि 50 वर्षापूर्वीचा कारखाना नाही आहे. हा कारखाना मी आमदार झाल्यावर 90 साली अर्ज केला, 98 साली त्याला मंजुरी मिळाली. एक वर्षामध्ये कारखाना आपण उभा केला आणि आज महाराष्ट्रातला आणि देशातला एक नामवंत कारखाना म्हणून आपल्या भीमाशंकर कारखान्याचं नाव देशभर, राज्यभर आणि सगळीकडे त्या ठिकाणी आहे. कारण आपल्या लोकांना इथंच उपचाराची सुविधा चांगली मिळाली पाहिजे. आजारी पडलेला पेशंट समजा इथून पुण्याला न्यायचा ठरला माणिक सर, तर जाऊ शकतो काय? एवढं ट्रॅफिक रस्त्याला, ॲम्ब्युलन्स पण जाऊ शकत नाही. आणि मग तातडीनं त्याला आपल्याला काहीतरी पर्याय व्यवस्था आपल्या भागात करायला पाहिजे. मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो, परवाच अजितदादांनी मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला तर पुण्यापासून तुम्हाला वाटतं शिरूरपर्यंत 6 पदरी वरून रस्ता करण्याच्या संदर्भामध्ये मंत्रिमंडळानं त्याला मंजुरी दिली. आता हे सगळं होत असताना ज्या वेळेला हे मोठी मोठी कामं आपण त्या ठिकाणी करतो, कदाचित ज्याच्याकडे जमीन आहे त्याच्या उसाला चांगला भाव मिळाला असेल, पण ज्या कुटुंबामध्ये जमीनच नाही ते कुटुंब भूमिहीन आहे. ज्याच्या घरात गरिबी आहे, ज्याच्या घरात बाकीच्या अडचणी आहेत, आणि या अडचणी जर सोडवायच्या जर असतील तर त्याचं ठिकाण विधानसभा किंवा मंत्रिमंडळ नाही, त्याचं ठिकाण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे. आणि म्हणून जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये मग केंद्राच्या योजना असू दे नाही तर राज्याच्या योजना असू दे, या योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आपले हक्काचे प्रतिनिधी त्या ठिकाणी निवडून गेले पाहिजेत. आणि ते निवडून देण्याच्यासाठी ठीक आहे, विधानसभेला काय झालं माझ्या डोक्यात काय राग बीग काय नाही. आणि आता मी पण 40 वर्ष झाले माझ्या आयुष्यातली समाजासाठीच काम करतोय. तुमचे तरी उद्योगधंदे आहेत, माझा एकच उद्योग आहे, हे समाजाचे संसार उभं करणं, एवढा एकच उद्योग आहे माझा. आणि हा उद्योग करत असताना घर दार प्रपंच आणखीन काही गोष्टीकडं लक्ष न देता जर तुमच्यासाठी काम करायला त्या ठिकाणी लागत असेल तर ते काम आतापर्यंत मी करत आलेलो आहे. शिरूरच्या लोकांनी 3 वेळेला भरभरून पाठिंबा मला विधानसभेला दिला. त्याच्या आधी शिरूरची गावं जोडायच्या आधी जुन्नर तालुक्यातली गावं आंबेगावला जोडलेली होती, कारण आंबेगाव तालुक्यामध्ये लोकसंख्या कमी आहे आणि म्हणून ती लोकसंख्या पुरी करण्यासाठी मतदारसंघाची तिकडची 14 गावं जोडलेली होती. आणि नंतर आता जुन्नर तालुका वेगळा झाल्याच्या नंतर शिरूर तालुक्यातली 42 गावं तिकडे जोडली गेली. आणि काम करत असताना मग आंबेगाव किंवा शिरूर असा भेदभाव न करता त्या ठिकाणी जे जे आवश्यक असेल, ज्याला ज्याला मदत करायची असेल त्याला मदत करायची भूमिका आतापर्यंत आपण घेतली, भविष्य काळात सुद्धा घेणार आहोत. मला आज तुमच्याकडून फक्त एकच शब्द पाहिजे, नाहीतर मग आम्ही आपलं काम करतोय, नांगरतोय, तुम्ही मागून पाळी घालताय, असं नको व्हायला. कारण जसं देशाचं सरकार आहे, आज नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशाचं सरकार भक्कमपणानं काम करतंय.
आपण ज्या सरकारमध्ये सहभागी आहोत ते महाराष्ट्राचं सरकार भक्कमपणानं काम करत आहे. आता जिल्हा परिषद राहिली, जिल्हा परिषद आपल्याच ताब्यात होती. खरं तर 2017ला जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या होत्या, 2022ला पुन्हा व्हायला पाहिजे होत्या. पण मग हा आरक्षणाचा प्रश्न, मग ओबीसी असेल, ओपन असेल, मराठा आरक्षण असेल, अमका आरक्षण असेल, हे सगळे आरक्षणाचे प्रश्न हे हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये गेले. त्याच्यामुळं निवडणुका 3 वर्ष झाल्या नाही. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सीओ कारभार करतो, पंचायत समितीमध्ये बीडीओ साहेब कारभार करतात, तुम्हाला विचारायला कोणी नाही. असलंच तर आम्ही थोडेफार काहीतरी तुम्हाला सूचना करतो आणि अधिकारी सुद्धा ते काम त्या ठिकाणी आपल्या पद्धतीने चांगलं करत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन, लक्षात घेऊन आता हा मुहूर्त सापडलेला आहे. याच्या आधीच जाहीर व्हायला पाहिजे होते, परत कोणीतरी गेलंय सुप्रीम कोर्टात, आता आजच त्याची केस आहे. माझं सभेपेक्षा सुप्रीम कोर्टाकडे लक्ष जास्त आहे फोनवर. 28 तारीख पडली, आला का नाही मग 28 तारीख पडली म्हणजे आता 28 तारखेपर्यंत. आता शेवटी हा निर्णय निवडणूक आयोगाने घ्यायचा आहे, आपण नाही, मी काय त्याच्यावर बोलत नाही. मागच्या वेळेला मी थोडंसं बोललो होतो ते महाराष्ट्रभर झालं. दिलीप वळसे पाटलांना कुठून कॅलेंडर कळालं? अरे एवढे वर्ष सरकारमध्ये विधानसभेत काम केल्यावर थोडीफार तर माहिती आम्हाला इकडून तिकडून कळेल का नाही? आणि आता त्याच्यामध्ये या निवडणुका ज्या वेळेला होणार आहेत त्यावेळेला तुम्हाला तुमचा हक्काचा प्रतिनिधी जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये निवडून पाठवावा लागणार. अजितदादा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ना? हा बोलतो 2 मिनिटं, तोच फोन आहे. तर अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि अजितदादा आणि आम्ही दोघंही एकाच वेळेला विधानसभेत निवडून गेलोय. मग RR Patil होते आमच्या बरोबर, जयंत पाटील आमच्या बरोबर होते. त्यामुळं आपण सांगितलेलं कुठलंही काम DPDC मध्ये म्हणा, कलेक्टरकडे म्हणा, जिल्हा परिषद मध्ये म्हणा, अडणार नाही. पण ही सगळी विकासाची कामं गोरगरीब माणसापर्यंत घेऊन येण्यासाठी तुम्ही हक्काचा उमेदवार निवडून त्या ठिकाणी दिला पाहिजे. ज्योतिताई, मी तुम्हाला सांगतो, 90 साली मी ज्यावेळेला विधानसभेला उभा राहिलो ना, मी असा टेबलाला धरूनच उभा राहत होतो, कारण खाली असे हलणारे हातपाय कोणाला दिसू नयेत म्हणून. कुठलाही माणूस पहिल्या दिवशी परिपूर्ण नसतो. आपले पंचायत समिती सदस्य बोलतायत, तुम्ही फक्त धाडस करा. नाहीच बाहेर काही बोलता आलं तर रोज संध्याकाळी भैयाला एक तास समोर उभं करा आणि त्याच्या पुढं काय भैयाला काय बोलायचं ते बोला. आपोआप तुमचं धाडस त्या ठिकाणी वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही म्हणजे इथं भाषणात बोलला नाही बोलला, लोक तुम्हाला मतं देणार, कारण तुमच्यावर समाजाचं प्रेम सगळ्यांचं आहे. पण उद्या तुम्हाला जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर, पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचं म्हणणं जोरदारपणाने मांडता आलं पाहिजे. अधिक अधिक कामं गावासाठी आणता आली पाहिजे. जिथं तुम्हाला वाटेल की तुमच्याच्यानी एखादा प्रश्न ज्यावेळेला सुटत नाही त्यावेळेला आम्ही छडी घेऊन बसलेलोच आहोत आणि आम्ही त्याच्यामध्ये हा जो निधी, हा निधी प्रत्येक गावाला त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचं काम भविष्यामध्ये करणार आहोत. एवढंच मी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा तरुण पिढीला मला सांगायचं आहे, महिलांना सांगायचं, आता बोलण्यासारख्या गोष्टी खूप आहेत. लाडकी लेक योजना केली.